तर नमस्कार मित्रांनो, Vaijinath bade YouTube channel तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही इंस्टाग्रामची व्हिडिओ बघत असता मित्रांनो, तसं यूट्यूबला पण बघा, मला सपोर्ट करीत जा आणि तुम्हाला आनंद भेटेल या प्रकारचेच मी व्हिडिओ बनवत असतोय, जेणेकरून तुम्हाला आनंद भेटेल. तर मित्रांनो काय नाही, आज काय होतंय बघूयात, पूर्ण व्हिडिओ बघा. आज काय होतं तुम्हाला दाखवतो. आज मी घरी आहे सध्या. आता वाजले सकाळचे 8 वाजले, तर आता सूर्य हे झाला आहे, गावाकडे सूर्य उगलेला आहे हे बघू शकता. आणि सगळे आपापल्या कामामध्ये सगळ्या असं व्यस्त येतं. आज कुठं जायचं जर ठरलं तर तुम्हाला मी तसं व्हिडिओमध्ये पण सांगा. आज जर नाही जायचं ठरलं तर मग इकडं तुम्हाला काहीतरी मनोरंजन करण्यासाठी मी प्रयत्न करेन. तर घसा बसला मित्रांनो 2 दिवसापासून. तिकडे रोहित शर्मा सरांना भेटायला गेलतो का मी माळशे आपलं राशीनला, तर तेव्हापासून जेच घसा बसला मित्रांनो, अजून घसाच बसलेला आहे, अजून घसा हे झालं नाही नीट. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो गाणं पण म्हणायचं होतं आपल्याला लवकरच, पण ते गाणं म्हणता नाही येणार सध्या, आवाज बसल्यामुळं आवाज खूपच वेगळा यायला लागला आहे. तर बघूयात, ट्राय करूयात लवकर लवकर आवाज घसा बरा होईल I hope. आणि काय अडचण नाही, आपण गाणं पण तयार करू. आपलं व्हेस्ट आणि चॅनल यूट्यूबला, तर त्या यूट्यूब चॅनलला आपले गाणे येत असतात, तर काय अडचण नाही. चला आज काय होतं बघूयात, let's go. मित्रांनो तुम्ही किती सिटीमध्ये राहा, इकडे तिकडे राहा, पण गावाकडचं वातावरण म्हणलं ना तर भयानक विषय होतो. खूप चांगलं वाटतं शरीराला, एकदम परफेक्ट असं वातावरण असतं गावाकडचं मित्रांनो. हे बघू शकता सकाळचा माहोल आहे मित्रांनो गावाकडं सध्या. सकाळचा माहोल आहे मित्रांनो गावाकडं आणि कसं वाटतंय, खूप छान वाटतंय. कारण गावाकडचा विषय म्हणलं ना तर लोक आवर्जून येतात. मित्रांनो आता वाजलेली आहे तर दुपारचे 12-1 वाजलाय. तर आज ऊन पडलंय, आज भयानक. आज रोज पण ऊन पडतं बरं का, पण आज जास्त ऊन पडलंय थोडंसं. बघूयात आज काय होतंय. तर बघू शकता मित्रांनो मध्येच आपल्या गाडी, इथं गाडीला काहीतरी झालंय, पोरं चढत बसले. अरे काय झालंय गाडीला?
काय चालू आहे?
अंग सोडून ताप आले म्हणते ते.
तिला अन्न भात खायला नाही दिला येणी.
काय नाही दिला?
अन्न भात.
तर मित्रांनो मी आता झोपलेलो आहे आणि आता ऊन पडलेलं आहे. 1 वाजलाय वाटतंय, 1 वाजला असेल ना, तर 1 वाजलेला आहे. हां 1:30 वाजलेला आहे आणि मी आता घरी सध्या. हे बघू शकता मित्रांनो दारामध्ये किती छान फुलं आलेत बघू शकता. आणि तुळस आहे मित्रांनो, तुळशी वृंदावन आहे आणि त्या तुळशी वृंदावनावर फुलं किती छान आलेत बघू शकता. हे बघू शकता नुसतंच हे काय करतं, नुसतं कार्टून बघत आहे, कार्टून कार्टून सोडून दुसरं काही नाही याला, काही येतच नाही, नुसतं कार्टून, नुसतं कार्टून बघत हा बघ. आणि हे त्याला पाठिंबा द्यायला, आणि हे नुसतं कार्टून बघत. जेवण कर, पोटभर जेवण कर, जेवण कर, जेवण कर, जेवण. नुसतं कार्टूनच पाहिजे, नुसतं कार्टून आणि TV, cartoon, TV, cartoon. मग व्हिडिओ बनवावं लागत असेल लोकांना पाहण्यासाठी, लोक बघतात ना, पण तू काय करतो नुसता? हा फिर से एक बार बिखर जाने दे, तेरे इश्क में मर जाने दे. कसा बसलाय गाणं म्हणताय ना राव. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.